ब्रह्मदेवात ताकद नाही की जो स्वतःच्या बाहुबलावरती पहिलं तीराला जाईल. जिथं ब्रह्मदेव जाऊ शकत नाही तिथं आपण जाऊ. काय शंका घ्यायचं कारण? शंकाच नाही घ्यायची, कारण तो तरूच शकत नाही. तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात ना, कितीही मोठा माणूस असू द्या आणि त्याने ठरवू द्या की आपल्या बाहुबलावरती तो पहिलं तीराला जाईल, हे बोलणंच अशक्य आहे. आपुलनी अंगे थोडी माया जाळ, आयसे नाही बळ कवनांगी. एखादा जर म्हणत असेल मी माझ्या बाहुबलावरती पहिलं तीराला जाईल संसार तोडून, तर हे बोलणं अशक्य आहे. जिथं आपलं जमाना, जिथं ब्रह्मदेवाचं जमाना, तिथं हे बाकीचे कामापुरते देव काय करतील त्यांचं मला वर्णन करायचं नाही. कोणीच तारू शकत नाही, सद्गुरूच तारतात. संशयाचे श्रेणी छेदेते ना. कोणकोणते संशय? को बुद्धी, को निवेशयः, को आभासः. हा आभास म्हणजे काय, ही बुद्धी म्हणजे काय, हे जगत कसं निर्माण झालं, शरीर पंचमहाभूताचं कसं काय तयार होतंय, शेवटी पंचमहाभूताला कसं अर्पण करायचं, यासारखे जे निरुत्तरित करणारे जे काही प्रश्न आहेत, हे जे अज्ञान आहे याला संशय म्हणा. ही संशयाची शृंखला सद्गुरूंशिवाय दुसरं कोणी सोडवू शकत नाहीत. आणि सद्गुरू कसे आहेत? उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती. सद्गुरू हे उघड परब्रह्म आहे. देवाला मायेची उपाधी लागली म्हणून देव झाला, आपल्याला अज्ञानाची उपाधी लागली म्हणून आपण जीव झालो. पण सद्गुरूला कशाची उपाधी आहे? सद्गुरूला उपाधीच नाही, म्हणून सद्गुरू उघडे परब्रह्म, उघडा आहे. आणि ते काय करतात? पुरविते आरती शिष्याची, या आरती नाम इच्छा, इच्छा पूर्ण करतात सद्गुरू शिष्याची. काय असते हो इच्छा सद्गुरू सद्गुरूंकडून शिष्याला? तर शिष्याला काय इच्छा असते? सद्गुरूंनी डोळे झाकले का त्यांचा मठ माझ्या नावा व्हावं द्या, ही इच्छा नसते. मग काय इच्छा असते? काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, आयसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे, ही इच्छा सद्गुरू त्याची पूर्ण करतात. पण खरं सांगू, एवढे जरी मोठे सद्गुरू असतील पण लोकाला लय नाद लागलाय. किती मोठा माणूस असू द्या, त्याच्या त्याला नाव ठेवायला, त्याचे वरबाडे काढायचे लोकाला सवय. मग वंचना करीते, नावच ठेवतात लोक. वंचना करीते जन दुष्ट नष्ट, दुष्ट प्रवृत्तीचे लोक नष्ट होते, पण त्यांची वंचना केल्याशिवाय राहत नाही. वंचना लोकाला नावं ठेवायचा लय नाद लागलाय महाराज. आता कीर्तन झालं, जेवण झालं, चार पाच लोक एकत्र बसली, काय त्यांची चर्चा असते हो? काय महाराजांनी अभंग घेतला, काय कीर्तन केलं, काय पकवाजायचे होते, असा विषय असतो. तो विषयच नसतो. काय म्हणले, जा झाला कीर्तनाचा, असं कुठं जेवण असतंय, मीठच नाही टाकलं. लोकांना नावं ठेवायला लगेच सुरू करतात. चार पाच लोक एकत्र बसलेत आणि ते नावं ठेवीत नाही असे मला तुम्ही माणूस दाखवा आणि एक रुपयाचं नाणं घेऊन जा माझ्याकडून तुम्ही. <laughs> नावं ठेवीत नाही असं, अहो सगळे लोक नावं ठेवतात. आता कीर्तन केलं, लोक म्हणणार हा बदलीत आले होते, राम महाराज आले असताना काय कीर्तन झालं, आता मी काय मी काय भारूड केलं काय? <laughs> पण लोकांना नावं ठेवणार. आता उशीर झालाय, सव्वा नऊला मी संपवणार आहे, आधीच सांगितलं मी. लोक म्हणणार चांगलं झालं पण पंधरा मिनिटं लेटच घेतलं, कीर्तनच मिळत नसून. लोकांना नावं ठेव नुसते वरबाडे काढ.
कसंही वागा तुम्ही महाराज, जिथं देवाला लोकांनी सोड सोडलं नाही तिथं आपल्याची काय कथा. म्हणून वंचना करीते जनदुष्ट नष्ट. पण खरं सांगू, मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदिता ते. बाकीच्यानी भागाराने ठेवू द्या नाव, पण मोठमोठे व्यक्ती त्यांचं वर्णन करतात. कोण? कृष्ण गुरु संदीपान पूर्ण ब्रह्मदावी. कृष्णाच्या कृष्ण सांदीपानी ऋषींकडे गेले शिकायला. चौसष्ट दिवसात चौसष्ट कला शिकले. पहिल्या दिवशी गेले पकवाज लावला लागले वाजवायला, दुसऱ्या दिवशी गेले स्वर लावला लागले गायन करायला, तिसऱ्या दिवशी फेटाच बांधला लागले कीर्तन करायला, चौथ्या दिवशी गेले आणि पाककला शिकले. पाक स्वयंपाक कला शिकले. स्वयंपाक शिकायचा असतो, आईच्या पुढे बसून सासूच्या पुढे बसून स्वयंपाक शिकावा लागतो. नाही तर काय काय माता मावल्या डबेच्या डबे मसाला, चव नाही कशाला, <laughs> शिकावं लागतो ना. अशा सगळ्या कला शिकले चौसष्ट चौसष्ट आणि पासष्टाव्या दिवशी निघाले. गुरुवर्य येतो, चौसष्ट कला शिकलो. काय मनात आलं कृष्णाच्या, थोडं पुढं गेले आणि पुन्हा माघारी आले आणि महाराज पायच धरले. ऋषींनी विचारलं आता काय राहिलं? गुरुवर्य चौसष्ट कला शिकलो, पण या देहाला कृष्ण का म्हणतात याचं अजून मला ज्ञान नाही. सांगा ना काय कृष्णाचं कार्य आहे? मी कृष्ण आहे का कृष्ण आहे याचं कार्य सांगा आणि मीच का करावं अशी मला माहिती द्या. स्वची ओळख विचारायला कृष्णाला सुद्धा बोला सद्गुरूंकडे जावं लागतं. म्हणून कृष्णे गुरु संदीपान पूर्ण ब्रह्मदावी येले. महाराज रामप्रभू सुद्धा वशिष्ठाकडे गेले. सांगा ना रामाचं कार्य काय? कोणाला म्हणतात राम? महाराज रामासारखा राजा नाही, रामासारखा शत्रू नाही, रामासारखा मित्र नाही, रामासारखा पुत्र नाही, रामासारखा पती नाही आणि रामासारखा मित्र नाही. पाच अंगाने राम सांगता येईल. हे बावीस तारखेचं चिंतन होतं आपलं, उगं दिलं सांगून ऐका.